जय श्रीराम.
नमस्कार, महाराष्ट्रातील हवामान अंदाज आपण बघणार आहोत. आज 25 जून 2025. आजचं वातावरण जर बघितलं, कोकण किनारपट्टी या भागात आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला इथे दिसते. काही ठिकाणी चांगला पाऊसही आपल्याला इथे दिसतोय. नाशिक जिल्ह्यातही आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता दिसते. इकडे जर बघितलं, जळगाव, धुळे, पाचोरा, चाळीसगाव, कन्नड, सिल्लोड या भागातही आज चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. बऱ्याचशा भागात आपल्याला चांगला पाऊसही आपल्याला दिसतोय. चाळीसगाव, धुळे, पाचोरा, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण या भागात, वैजापूरमध्ये आपल्याला काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. गेवराई, बीड जिल्ह्यातही आपल्याला चांगला पावसाची शक्यता दिसते. मध्यम ते काही ठिकाणी चांगलाही पाऊस आपल्याला इथे दिसतोय. अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, जळगाव, मलकापूर या भागातही आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी चांगलाही पाऊस आज आपल्याला दिसतोय दुपारनंतर. चंद्रपूर या भागातही हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता. संध्याकाळचं वातावरण जर बघितलं तर संध्याकाळच्या वातावरणातही तीच परिस्थिती आपल्याला दिसते. 26 जूनचा आपण बघूया. कोकण किनारपट्टी हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता. छत्रपती संभाजीनगरचा आपल्याला उत्तर भागामध्ये कन्नड, सिल्लोड, फुलंब्री या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला इथे दिसते. नाशिक जिल्ह्यात सटाणा, मालेगाव, नांदगाव, मनमाड चांगल्या पाऊस, मध्यम ते चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला उद्या 26 तारखेला दिसते. वैजापूर तालुक्यातही आपल्याला 26 तारखेला मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला दिसते. कोपरगाव, धुळे, अमळनेर, चोपडा या भागामध्ये, अमरावती, अचलपूर या भागातही हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता 26 तारखेला. यवतमाळ, बुलढाणा या भागातही तीच परिस्थिती. 27 तारखेचं जर वातावरण जर बघितलं, 27 तारखेला कोकण किनारपट्टीला थोडासा पावसाचं प्रमाण वाढताना आपल्याला दिसतंय. मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी चांगला पाऊस कोकण किनारपट्टी या भागात असेल. नाशिक जिल्ह्यातही मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला 27 तारखेलाही दिसते. छत्रपती संभाजीनगर, जालना हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 27 तारखेलाही. 28 जूनचं जर वातावरण जर बघितलं तर 28 जूनलाही तीच परिस्थिती. मुंबईला पावसाचं प्रमाण आपल्याला थोडंसं वाढताना आपल्याला 28 तारखेला दिसतंय. उर्वरित महाराष्ट्रात हलका ते काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आपल्याला 28 तारखेलाही दिसते. मात्र काही भागामध्ये ढगाळ वातावरण कायम असणार. 29 जूनचं जर वातावरण जर बघितलं तर तीच परिस्थिती, हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता. 30 तारखेलाही तीच परिस्थिती आपल्याला इथे दिसते. 1 जुलैचा अंदाज आपण जर बघितला तर कोकण किनारपट्टी या भागामध्ये आपल्याला पाऊस, चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, महाड, मुंबई या भागात आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आपल्याला 1 जुलैला आपल्याला इथे दिसते. नाशिकसह छत्रपती संभाजीनगर या भागात मध्यम ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला 1 जुलै या दिवशी आपल्याला दिसते. 2 तारखेचंही वातावरण जर बघितलं तर कोकण किनारपट्टी या भागात हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता. गोंदिया, नागपूर या भागात आपल्याला चांगला पाऊस आपल्याला इथे दिसतोय. लातूर जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता 2 तारखेलाही दिसते. 3 तारखेचं जर वातावरण जर बघितलं तर तीच परिस्थिती आपल्याला कायम दिसते. 1 जुलै ते 6 जुलैपर्यंत आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचीच पावसाची शक्यता आपल्याला मराठवाडा या भागामध्ये आपल्याला इथे दिसते. 1 ते 8 जुलैपर्यंत पाऊस हा हलका ते काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. धन्यवाद.